मी सुनील हांडे, गाव उमरज, पुणे जिल्हा. मी दहा एक वर्ष झाले कांदा हे पीक अ, घेत असून यावर्षी कांदा पीक अ, आता माझे जवळजवळ लागवडीपासून एक महिन्याचे झालेले आहे. लागवडीनंतर आत्ता मी रोकोमॅन हे बुरशीनाशक फवारणीसाठी घेतले होते. तर रोकोमॅन घेतल्यास नंतर जवळजवळ कांद्यातील जो काही करपा आहे तो पूर्णपणे शंभर टक्के कव्हर झाला असून कांद्याला काळोखी वगैरे चमक चांगल्या पद्धतीने आली. शेंडे करपा वगैरे जो रोग होता तो पूर्णपणे शंभर टक्के नाहीसा होऊन अ, कांदाची वाढ आणि ग्रीनरी वगैरे चांगली झाली आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करतो, आपण अ, रोकोमॅन हे बुरशीनाशक अवश्य वापरा आणि रोगापासून, करप्या रोगापासून त्याची मुक्तता करा.